बाळाचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून स्तनपानाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. बाळाच्या विकासाच्या विविध टप्प्यांवरती स्तनपान त्याच्यासोबत राहिलं पाहिजे. यासाठी जागतिक आरोग्य संघटना आणि इंडियन असोसिएशन ऑफ पेडियाट्रिक्स हा सल्ला देतात. बाळ वयाच्या 6 महिने होईपर्यंत आईच्या स्तनपानावरतीच अवलंबून असतं. आईच्या दुधातून योग्य ती पोषणमूल्य आणि आहारमूल्य बाळाला मिळत असतात. म्हणून 6 महिन्यापर्यंत बाळाला फक्त आईचं दूधच स्तनपानातून द्यावं. वरचं पाणी, वरचं दूध, गूळ, गुटी, मध यापैकी कुठलीही गोष्ट बाळाला गरजेची नाही. बाळ 6 महिन्याचं झाल्यानंतर ते 1 वर्षापर्यंत हळूहळू पोषक आहार घेण्यासाठी सक्षम होत असतं. त्यावेळेस बाळाला स्तनपानासोबत वरचा पोषक आहारही हळूहळू दिला गेला पाहिजे. परंतु 1 वर्षाचं होईपर्यंत आईचं दूध हाच मुख्य आहार बाळाचा असला पाहिजे. 1 वर्ष ते 2 वर्ष ह्या काळामध्ये पोषक आहाराबरोबर बाळाच्या मेंदू विकासासाठी आणि सामाजिक विकासासाठी आणि रोगप्रतिकारशक्तीसाठी स्तनपान चालू ठेवलं पाहिजे. त्यामुळे किमान 2 वर्षाचं बाळ होईपर्यंत आईने बाळाला स्तनपान चालू ठेवलं पाहिजे.